तूळ राशीसाठी हा मंगळाचा जो प्रवेश कन्या राशीमध्ये झालेला आहे तो कसे फल देईल? महत्त्वाची बाब ह्याच्यामध्ये अशी आहे मित्रांनो की मंगळ आणि शनी या दोघांचीही दृष्टी तूळ राशीच्या पराक्रम भावावरती म्हणजे तृतीय भावावर येत आहे. जेव्हा अंतर्मनामध्ये लढाई सुरू असते विचारांची ना, तेव्हा बाह्य जगातील यश पण थांबत नसतं बरं का, आणि ते एका काल्पनिक जगात तयार झालेलं असतं आणि त्यातूनच मग ते सत्यातून कसं उतरवायचं ह्याची प्रेरणा मंगळ देत असतो. तुमच्या राशीचा स्वामी शुक्र आहे, पण त्याच्यापेक्षाही भिन्न असलेला मंगळ तेजस्वी, युद्धप्रिय आणि तीव्र निर्णय घेणारा ग्रह आहे. हा 12वा भाव जो आहे हा विवेकाचा आहे, परदेशाशी संबंधित गोष्टींचा आहे, खर्च, गूढता आणि अंतर्मनातील लढ्याचा पण आहे. आणि ह्याच 12व्या भावातून मंगळ जेव्हा गोचर करतो ना, तेव्हा मौनातून सुद्धा एक आवाज तयार होतो. मंगळ येथे असताना तो थोडा आवेशात असतो, आतल्या आत झुंज देत असतो. म्हणून या काळामध्ये बऱ्याच वेळा अनिद्रा, चिंता किंवा अंतर्गत चिडचिडपणा वाढू शकतो. तुमचं मन बाहेरपेक्षा अंतर्मुख होतं. तुम्ही कोणाशी फारसे बोलणार पण नाहीत, पण स्वतःशीच मोठे प्रश्न विचारताल. असं विचारताल की हे काम का करत आहे, माझं खरं स्वप्न काय आहे. त्यामुळे ही वेळ आहे जेव्हा आत्ममूल्यांकन, ध्यान आणि एकांत तुम्हाला उपयुक्त ठरतो. आता <clears throat> ह्या मंगळाची जी दृष्टी आहे ना मित्रांनो, ही पराक्रम भावावरती येत असते आणि जेव्हा पराक्रम भावावर येते ना, तर त्याचा संबंध तुमच्या समाजातील विविध कनेक्शन्स, विविध नेटवर्किंग बरोबर येतो. तो पराक्रमाचा पण भाव आहे. आणि काय होतं, मंगळ आणि शनी ह्या दोघांचं मिश्रण तिथं आल्यामुळं काय होतं, कधी कधी गैरसमज होतो, कुटुंबात तणाव होऊ शकतो. त्यामुळे बोलण्यापूर्वी थोडं तुम्ही थांबणं गरजेचं आहे, कारण की हीच शहाणपणाची खूण ठरेल. बऱ्याच वेळा तुम्हाला काही कागदपत्र एखाद्या व्यक्तींसमोर सादर करायचे असतील ना, तर त्यावेळेससुद्धा तुम्हाला थोड्या अडचणी येऊ शकतात. पण एक गोष्ट चांगली आहे मित्रांनो, इथं शुक्राचं गोचर जे आहे तुमच्या राशीस्वामीचं ते भाग्यातून होत आहे, त्यामुळे त्या अडचणींवरती पण मात ठरेल. त्यामुळे धीर आणि मेहनतीचा हा काळ आहे. आणि शनी सध्या तुमच्या राशीच्या षष्ठम भावातून गोचर करतो आहे ना, आणि तो षष्ठम भावातले जो गोचर आहे ना, ते गोचर तुम्हाला शत्रूंपासून वाचवण्यास मदत करतं. फक्त तणाव, मनाचा गोंधळ किंवा चुकीचे निर्णय घेण्याचा धोका असतो. त्यामुळे काय आहे, तुम्ही नेहमी अनुभवी लोकांचा सल्ला घेऊनच तो निर्णय घ्यावा. कारण की मंगळाची दृष्टी जेव्हा पराक्रम भावावर येते ना, त्यावेळेस व्यक्ती आगाऊ धाडस करतो, ज्याला कोणताही बेस नसतो आणि त्यातून मग त्याचं थोडं नुकसान होऊ शकतं.
त्यामुळे 12व्या भावातला मंगळाचे हेच महत्त्व आहे. तो अचानक खर्च का वाढवतो? ज्या गोष्टी आपल्या हातात नाहीत त्याच्या बाहेर व्यक्ती जाऊन खर्च करतो. म्हणजे उदाहरणार्थ आपण एक म्हण लहानपणी वापरतो ना की अंथरूण पाहून पाय पसरले पाहिजेत, तशाच प्रकारे शास्त्र काय सांगते, व्ययस्थाने स्थितो भौमो शत्रुहानिं विद्धते दृष्ट्वा तृतीयं च शनिं वाक्ये क्लेशं करिष्यति. जेव्हा मंगळ 12व्या स्थानात असतो तेव्हा तो गुप्त शत्रूंवरती नक्की विजय मिळवतो. ह्या तृतीय भावावरती मी इतका फोकस देऊन का चर्चा करतो आहे, कारण की मंगळ आणि शनी दोघांची मिश्रित दृष्टी तृतीय भावावर आहे आणि तृतीय भाव हा फ्री विलचा आहे. म्हणजे तुम्हाला ज्या इच्छा आहेत करण्याच्या, जे कर्म तुम्हाला करण्याचे आहेत ते कर्म तुम्ही मुक्तपणे करू शकता. हा अधिकार परमात्म्याने प्रत्येकाला दिलेला आहे. का होतं मग ह्याच्यामुळे कधी कधी उत्स्फूर्त विचार येतात, आत्मविश्वासवर थेटपणा येतो आणि मग काय होतं, तुमच्या बोलण्यामध्ये एक प्रकारची धार येते, निर्णय घेण्याची क्षमता पण वाढते. मग ते कधी असतं, भाऊ बहिणींबाबत थोडे वाद होऊ शकतात या मिश्रणामुळे, पण तुम्ही त्यांचे नेतृत्व करून ते वादसुद्धा मिटवू शकतात. आता याचबरोबर बरं का, काही साहित्यिक असतात, पत्रकार असतात, चांगले वक्ते असतात, राजकारणी असतात बरं का, तर तुम्ही तुमचे विचार मांडताना त्याच्यामध्ये एक वेगळाच प्रभाव आपोआप तयार होत असतो. उद्योग व्यवसायामध्ये साहसी निर्णय घेण्याची प्रेरणा मिळते, पण मी थोड्या वेळापूर्वी सांगितलं की ते आगाऊ असू शकतं, त्यामुळे मग ते तुम्हाला नुकसान करू शकतं. त्यामुळे पूर्ण अभ्यास करूनच तो निर्णय घेणं गरजेचं असतं. आता ह्या शनीची जी दृष्टी आहे ना ती ठीक आहे, ती शिस्तबद्ध विचारांची एक आवश्यकताच तुम्हाला म्हणता येईल. शनीचा प्रभाव विचारांची परीक्षा करतो बरं का. एखादी गोष्ट पटकन जर बोलायची असेल तर शनी तुम्हाला काय म्हणतो, जरा थांबा, विचार करा, असं तो तुम्हाला आतून कुठून तरी तो सिग्नल देत असतो, सांगत असतो, पण तुम्ही मंगळाच्या प्रभावामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष करता. त्यामुळे तुम्हाला काही करावं लागेल, काही काळासाठी तुम्हाला थोडा तुमच्या वाणीवरती आणि आतील एका अंतर्मनामध्ये उठणाऱ्या विचारांवरती ताबा ठेवावा लागेल. प्रयत्न करा, थोडा वेळ लागेल, पण ते सस्टेनेबल ठरतील, म्हणजे दीर्घकाळ टिकणारी ती सवय तुमच्या मनाला लागेल. कोणत्याही गोष्टीसाठी शॉर्टकट नको आहे, मेहनतीचा मार्गच निवडणे अशा ग्रहयोगात चांगले असते. त्यामुळे शनी काय सांगतोय हा वक्री झालेला, विचारपूर्वक पाऊल टाका, त्यामुळे यश तुम्हाला चिरकाळ टिकणारं आणि स्थिर मिळत असतं. मग ह्या दोघांचा मिश्रित परिणाम फार एक वेगळ्या प्रकाराने तो पुढे येतो. कसा की तुम्ही साहसी भूमिका घेतलेली आहे म्हणजे मंगळ, त्याला शिस्तीच्या आणि दीर्घकालीन विचारांची जोड लाभेल म्हणजे कोण, शनी. आणि काही वेळा स्वतःची मतं रेटण्यामागे हट्ट करू नये माणसाने, नाहीतर मग गैरसमज होतात बरं का.
लिखाण, पत्रकारिता, शिक्षण क्षेत्रातील जे लोक असतात ना, हाच काळ गती आणि गंभीरता याचा समतोल साधण्याचा आहे. म्हणून या काळात मित्रांनो, तृतीय भावावर दोन शक्तिशाली ग्रहांची दृष्टी असल्याने तूळ राशीच्या जातकांनी विचारपूर्वक, संयमपूर्वक आणि ठामपणे पुढे जाणे आवश्यक आहे. संवाद, लेखन, प्रवास आणि भाऊ बहिणींचे संबंध या सर्व क्षेत्रात परिपक्वता दाखवणे हेच त्यांच्या यशाचे गमक ठरते. एक चांगली गोष्ट तूळ राशीसाठी मी सांगतो, शनी आणि मंगळ ह्या क्रूर ग्रहांचा जो मिश्रित प्रभाव तृतीय भावावर आलेला आहे ना, त्याच्यावरती एक चांगली मलमपट्टी करणारा ग्रहयोग म्हणजे शुक्र आहे. तुमच्या राशीचा स्वामी मिथुन येथून गोचर करतो आहे आणि तो तुमच्या राशीच्या भाग्यभावातून गोचर करतो आहे. त्यामुळे नक्कीच तुम्हाला व्यवसायामध्ये किंवा नोकरीमध्ये एक नवीन नेटवर्क तयार होईल आणि त्यातून पुढच्या भविष्यासाठी तुम्हाला भरपूर कामे मिळतील, प्रोजेक्ट्स मिळतील आणि त्यातून मग तुमची प्रगती पुढं पुढं होत जाईल. त्यामुळे हा ग्रहयोग असा आहे, थोडे सुरुवातीला अडचणी येतात पण त्यातून शुक्र तुम्हाला मार्ग काढून देतो. तर शनी आणि मंगळ ह्यांच्या मिश्रित प्रभावाला तुम्हाला शुक्र आता मदत करणार आहे. शुक्र काय सांगतो, तू झुंजत आहेस कारण की तुझं मनच मोठं आहे. ठीक आहे, हा काळ संघर्षाचा आहे, आधी पण होता, पण याच काळात तुमचं जे मन आहे ना ते धैर्यवान झालेलं आहे. तुम्हाला कधी काळी वाटलं असेल बरं का की एकटे आहात तुम्ही, पण हेच अकेलेपण म्हणजे काय शक्ती आहे. शरीर, मन आणि शब्द ह्या तिन्हीवरती नियंत्रण ठेवा, कारण तुम्हाला तुमच्या अडचणीतून मार्ग तेच दाखवतील. शांतपणामध्ये शक्ती असते, संयमात विजय असतो. शुक्राचे मिथुन राशीतले गोचर आहे ना, हे बुद्धिमत्तेच्या साहाय्याने अडचणी सोडवण्याचे संधीचक्र आहे. आणि हे गोचर आपल्याला काय सांगत आहे, शब्दांचा योग्य वापर करू शकला तर कठीण परिस्थिती अलगद सोपी होते. सौंदर्य आणि संवादाचा मेळ घेतल्यास गुंतागुंतीचे धागे पण सहज सुटतात. Prasad Kulkarni, पंढरपूर. श्रीराम.